नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मोफत आर्थिक सहाय्य जे आहे तर त्या मुख्य परीक्षेसाठी देण्यासंदर्भातलं आलेलं महत्त्वाचं जे अपडेट आहे तर त्याचाच अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बार्टीमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचे जे उमेदवार आहेत म्हणजे एस सी कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी जे आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झाले आहेत अशा उमेदवारांना मुख्य परीक्षेकरता एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. तर त्याच्यासाठी लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे, अर्ज करावा लागणार आहे, तर तो कशा पद्धतीने करावा लागणार आहे, अर्ज कोण करू शकतं, अर्ज कसा पद्धतीने करायचा आहे, अर्ज कुठं करायचा आहे, अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय क्रायटेरिया देण्यात आलेला आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर एक रकमी जे आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे तर ते असणार आहे पंधरा हजार रुपये. तर बघू शकता पात्रता जे आहे तर महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचा उमेदवारच असणं आवश्यक आहे. अर्ज जे आहेत ते बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीपासनं जे निकाल जाहीर झालेला आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज जे आहे दिलेल्या खालील जी ब्ल्यू कलरमधली लिंक आहे त्याच्यावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमचं जातीचा दाखला किंवा जातवैधता प्रमाणपत्र लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, एम एस सी I टीचं प्रमाणपत्र, राज्यसेवा पूर्वपरीक्षा पात्र झाल्याचं प्रवेशपत्र जे आहे तर ते लागणार आहे, एम पी एस सीचं जे पूर्वपरीक्षेचं प्रवेशपत्र, आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकची छायांकित प्रत लागणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला अर्ज करताना लागणार आहे. हे अर्ज जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचे आहे. तर ऑनलाईन व ऑफलाईन करणे बंधनकारक आहे. केवळ ऑनलाईन अर्ज किंवा फक्त हार्ड कॉपी जमा केल्यास अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. अर्ज तुम्हाला ऑनलाईन करून ते तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या सर्व अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीचे जेवढे पण मित्रमंडळी असतील त्यांना हा लाभ मिळण्यासाठी त्यांच्यापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.